आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्र भूमीतील सर्वात उंच गडकोटांपैकी एक साल्हेर किल्ला म्हणून ओळखला जातो. 5 जानेवारी हा दिवस साल्हेर विजय दिन म्हणून गेली कित्येक वर्ष दुर्गवीर गडावरती विविध सजावटीने सजवून हा विजय दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. फुलांच्या माळा, रांगोळीने सजावट करून छत्रपती शिवरायांच्या व साल्हेर लढाईत धारातीर्थी पडलेल्या वीर सूर्याजीराव काकडे यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. यावर्षी सटाणा व इतर भागातून दुर्गवीर व बालदुर्गवीर एकत्र येऊन श्रमदान मोहीम राबवून हा विजय दिन साजरी करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे प्रवीण खैरनार, हर्षवर्धन सोनवणे, सुयोग आहिरे, श्रावणी बच्छाव, तेजल निकम, पवन मेतकर, चारुजीत देवरे, सागर गरुडकर, रुपेश वाघ, देवेश गरुडकर, यतीश गरुडकर व स्थानिक नागरिक भास्कर बच्छाव, मधुकर भोये, रवी शिंदे यांच्यासह साल्हेर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भास्कर बच्छाव.